नमस्कार शेतकरी मित्रांनो, पवार ॲग्रो फार्मच्या नवीन एका व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. आणि हे बघू शकता, हा आता आनंदाचा क्षण आहे. या आपल्या पवार ॲग्रो फार्ममध्ये एक आपण नवीन incubator घेतलेला आहे 2040 कपॅसिटीचे. तर पवार ॲग्रो फार्म आता हा आपल्या सर्वांच्या आशीर्वादानं पुढे चाललेला आहे. तर तुम्ही आत्तापर्यंत सर्वच व्हिडिओ बघितलेले असतील. तर गावरान कुकुटपालन हा आपला विषय आहे. शेतकरी ऊद्योजक पुत्र हा आपला यूट्यूब चॅनल आहे आणि आपण याच्यावरती आपल्या कुक्कुटपालनाचे सर्व व्हिडिओ टाकत असतो. कशा पद्धतीनं घरगुती आपण incubator बनवले, पिल्ले मोठे केले आणि आता त्याच ह्याच्यातून आपण आता मोठा incubator घेतलेला आहे आणि इथून पुढे आपण ह्या मोठ्या इन्क्युबेटरमधून आता पिल्ले काढणार आहे. तर गावरान कुकुटपालन हे आपण आता याच्या माध्यमातून चालू केलेलं आहे. तर मित्रांनो, कसा वाटला हा आपला incubator? तर हे बघू शकता कशा पद्धतीने हे अंडे आहेत. तर आपण हे आता मिशनमध्ये आपल्या लावणार आहे. तर मित्रांनो, आपण मशीनमध्ये अंडे टाकलेले आहेत. हे तुम्हाला येणाऱ्या सर्व व्हिडिओमध्ये आपल्या दिसणारच आहे. तर गावरान कुकुटपालन करत असताना कमीत कमी खर्चामध्ये आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्व व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. आणि आपण आता सध्या गावरान कुकुटपालन करत आहे. तर तुम्ही ते बघितलेच असतील व्हिडिओ, पण हा व्हिडिओ संपूर्ण नक्की बघा. आपण कशा पद्धतीने incubator मोठं घेतलेलं आहे आणि त्याच्यातून आपण पिल्ले तयार करतोय. तर हे बघू शकता, आपण हे झाडावरती कॅरेट बांधलेलं आहे आणि त्याच्यामध्ये कोंबड्यांना अंड्यासाठी कॅरेट बांधलेलं आहे. ते हे सीताफळाचं झाड आहे आणि ह्याच्यावरती आपण एक कॅरेट बांधून ठेवलेलं आहे. अशा छोटे छोटे प्रयोग आपण आपल्या गावरान कुकुटपालन म्हणजेच पवार ॲग्रो फार्ममध्ये केलेले आहेत. तुम्ही छोट्या छोट्या रीलच्या माध्यमातून पण बघत असताच, पण हे बघू शकता आता आपण मोठं काहीतरी करण्याच्या उद्देशाने इथं इन्क्युबेटरमधून कशा पद्धतीनं पिल्ली निघलेले आहेत हे बघू शकता तुम्ही. आपण जो incubator घेतला होता तो आपण चालू केलेला आहे आणि त्याच्यातून कशा पद्धतीनं पिल्ले निघत आहेत. तर मित्रांनो, असं काही नसतंय की तुम्ही मशीनमधून काढलेले पिल्ले हे प्युअर गावठी नसतात. तर तुम्ही जे अंडे ठेवतात तेच मशीनमधून पिल्ले निघत असतात. बऱ्याच जणांचा असा समज आहे की मशीनमध्ये अंडे ठेवल्यानंतर क्रॉस तयार होतात, तर तसं काही नाही मित्रांनो, गावरान पिल्लेच तयार होतात. फक्त तुम्ही अंडे कोणते ठेवता त्याच्यावरती असतंय. मशीन फक्त ऊब आणि ह्युमिडिटी देण्याचं काम करत असते. तर incubator म्हणजेच काय, जी कोंबडी आपण बसवल्यानंतर पिल्ली काढायला जी ह्युमिडिटी आणि ऊब देत असते अंड्याला आणि अंडी घोळत असते, त्याच प्रकारे मशीन काम करत असते. त्याच्यामुळं ब्रीडमध्ये कोणताही बदल होत नसतो मित्रांनो. तर गावरान अंडे टाकल्यानंतर गावरानच पिल्ले तयार होत असतात. तरी बघू शकता तुम्ही गावरान पिल्ले कशा पद्धतीनं आहेत. जसे आपल्या कोंबडीच्या खाली निघतात त्याच पद्धतीनं हे पण पिल्ले निघलेले आहेत.
ह्या मशीनमधून. तर ही खूप मोठं मशीन आहे, 2040 वन टाईम याच्यामध्ये अंडे बसतात. तर आपण ही थोड्या थोड्या प्रमाणात टाकून मशीन चालू केलेलं आहे. येणारे सर्व व्हिडिओ तुम्ही बघणारच आहेत. तर व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या शेतकरी ऊद्योजक पुत्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारीच असलेल्या बेल आयकॉनलाही क्लिक करा, म्हणजे व्हिडिओ टाकल्यानंतर सर्वात आधी तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचेल आणि तुम्ही सर्वात आधी व्हिडिओ पाहाल. तर हा व्हिडिओ कसा वाटतोय मित्रांनो, तर गावरान कुक्कुटपालनबद्दलचा. तर हे आहेत गावरान पिल्ले. तर ही मशीन खूप मोठी आहे आणि ही फुल्ली ऑटोमॅटिक मशीन आहे मित्रांनो. ते बघू शकता कशा पद्धतीनं फॉगर ऑन झालेले आहेत. आणि इथं आपण ट्रेमध्ये जो पाळणा आहे त्याच्यामध्ये आपण अंडे लावलेले आहेत आणि या साईडला हॅचर आहे, म्हणजे जे 18 दिवसानंतर अंडे आपण या साईडला ट्रान्सफर करतो. तर गावरान कुक्कुटपालनबद्दलचे सर्व व्हिडिओ आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती टाकलेले आहेत, तर तिथे तुम्ही बघतच असता कशा पद्धतीनं गावरान कुक्कुटपालन आपण कमी जागेमध्ये कमी खर्चामध्ये करतोय. तर तुम्ही हे गावरान कुक्कुटपालनाला सुरुवात केली असेल तर कमेंटमध्ये नक्कीच सांगा कशा पद्धतीनं सुरुवात केलेली आहे. तर आपण हे मशीन ठेवण्यासाठी शेड तयार केलेला आहे. तुम्ही बघू शकता कशा पद्धतीनं शेड होता. आता ह्याच्यामध्ये आपण अपडेट करत आहे. तर मशीन आणल्यानंतर आपण इथं बाहेर ठेवलेलं आहे मशीन आणि हे शेड त्या पद्धतीनं बनवतोय. तर तुम्ही बघू शकता या ठिकाणी आपण आता मुरुम अंथरून घेतलेला आहे, जाळी मारलेली आहे शेडला आणि त्याच्यामध्ये आपण पाणी सोडलेलं आहे. त्याच्यानंतर इथं पूर्णपणे असं धोपटून घ्यायचं आहे हा शेड आणि त्याच्यामध्ये आपण आता प्लास्टर आणि खाली कोबा करणार आहे. तर याचा संपूर्ण व्हिडिओ आपण बनवलेलाच आहे, तर तुम्ही कुठेही व्हिडिओ स्किप करू नका, संपूर्ण व्हिडिओ पहा. तर कशा पद्धतीनं आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून बघत आहात की या ठिकाणी आपण मशीन ठेवलेला आहे. तो शेड अशा पद्धतीनं होता आणि तो नंतर कशा पद्धतीनं आपण अपडेट केला आहे तो बघू शकता तुम्ही. तर गावरान कुक्कुटपालन बऱ्याच जणांना करायचं असतं मित्रांनो, पण माहिती उपलब्ध नसल्यामुळं बरेच जण गावरान कुक्कुटपालन करतात आणि लॉसमध्ये जातात. तर गावरान कुक्कुटपालन करताना कमीत कमी खर्च कसा होईल याकडे तुम्ही लक्ष दिलं पाहिजे. गावरान कुक्कुटपालनावरती जास्त खर्च केल्यानंतर जास्त उत्पन्नही येत नाही असं होतं आणि त्याच्यानंतर मग बरेच जण फोन करतात की आम्हाला गावरान कुक्कुटपालन करायचं आहे.
तर मित्रांनो, इथं बघा प्लास्टर करून आपलं शेड तयार झालेलं आहे आणि आपण अंडी कशा पद्धतीनं लावतो इन्क्युबेटरमध्ये हे तुम्ही बघू शकता. हे ट्रे आहेत आणि ट्रेमध्ये आपण अंडी अशा पद्धतीनं लावतो मशीनमध्ये ठेवण्यासाठी. हे बघा, 18 दिवस झालेले आहेत अंड्यांना. तर 18 दिवसानंतर आपण हॅचरमध्ये कशा पद्धतीनं अंडे ट्रान्सफर करतोय हे बघू शकता. याच्यातून आपण आता अंडे बाहेर काढलेले आहेत ट्रे आणि आपण ते हॅचरमध्ये ठेवतो. या साईडला हा हॅचर आहे, व्हाईट कलरचे ट्रे दिसतात ते, त्याच्यामध्ये 18 दिवसानंतर अंडे फुटतात आणि त्याच्यातून पिल्ले बाहेर येतात. 18 दिवस आपल्याला त्या पाळण्यामध्ये ठेवायचे असतात. 18 दिवसानंतर आपण या साईडला ट्रान्सफर करतो. तर हे बघू शकता, हे DP क्रॉसचे अंडे ठेवले होते. तर हे DP क्रॉसचे काही पिल्ले निघलेले आहेत, काही देशी पण आहेत. तुम्हाला ह्या ठिकाणी दिसत असेल, जे खूप मोठे पिल्ले आहेत ते DP क्रॉसचे आहेत आणि एकदम छोटे पिल्ले आहेत ते प्युअर देशी आहेत. तर मशीनमध्ये फक्त जे तुम्ही अंडी ठेवचाल तेच पिल्ले तयार होणार आहेत. ते गावरान पिल्ल्यामध्ये बघू शकता, हे कसे गावरान आहेत ते आपण आपली कोंबडी बसवली होती आणि तिची पण सोबतच पिल्ले निघलेले आहेत. तर त्या कोंबडीच्या सोबत आपण आता आपले जे मशीनमधून निघलेले पिल्ले आहेत तर ते आपण कोंबडीला दिलेले आहेत सर्व. तर ती कोंबडी आपली हिंडवून मोठी करणार आहे. कशा पद्धतीनं त्या कोंबडीनं घेतलेले आहेत पिल्ले बघू शकता तुम्ही. आपण इन्क्युबेटरमधून काढून आणलेले आहे. हे बघा, आपण आता सर्व ते पिल्ले आणलेले या कोंबडीच्या खाली टाकतोय. तर त्या कोंबडीला कन्फ्युजन झालेले की एवढे सारे पिल्ले कुठून आलेले आहेत. आपण अंडे ठेवलेले 10-15, तर त्यातून फक्त त्या कोंबडीने एकच पिल्लू काढलेलं आहे. आणि मशीनमधून तुम्ही बघू शकता कशा पद्धतीनं पिल्ले निघलेले आहेत. तर तुम्ही मशीन वापरत असाल तर हा प्रयोग नक्की करा मित्रांनो. कोंबडी ज्या दिवशी बसवताय त्याच दिवशी मशीनमध्ये पण अंडे टाका. तर तुम्ही कशा पद्धतीनं असा प्रयोग केला आहे का ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि आम्ही गावरान कुकुटपालन चालू केल्यानंतर छोट्या मशीनमधून जे पिल्ले निघले होते ते अशा पद्धतीनं काही कोंबड्यांखाली आम्ही टाकली होती. तर त्या कोंबड्यांनी भरपूर असं म्हणजे पिल्ली घेतली होती. तर तुम्ही छोटा incubator वापरत असाल, घरगुती incubator 100 अंड्याचा, तर त्याच्यातून जे 70-80 जे पिल्ले निघणार आहे असे 2 कोंबड्यांखाली तुम्ही सोडू शकता. आणि असा मोठ्या इन्क्युबेटरमधून निघणारे जर तुम्ही ब्रूडिंग करत असाल तर ते कोंबडी एवढे पिल्ले घेणार नाही मित्रांनो. तर हे आपण सेपरेट असं ब्रूडिंग करून ते ब्रूडिंग रूम आपण बनवत आहे. तर येणाऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ब्रूडिंग रूम आपण एकदम कमी खर्चामध्ये कशा पद्धतीनं बनवणार आहे ते सविस्तर व्हिडिओ करणार आहे. तर तुम्ही नक्कीच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, कारण असे नवनवीन व्हिडिओ आम्ही घेऊन येतोय पवार ॲग्रो फार्मच्या माध्यमातून. आपला छोटासा असा गावरान कुक्कुटपालनचा बिझनेस आहे मित्रांनो. गावरान पक्षासाठी खूप मागणी असते अंडी वगैरे, पण त्याच्यामध्ये असा जास्त प्रोडक्शन होऊ शकत नाही फास्ट, त्याच्यामुळे मागणीही जास्त असते अंडी आणि कोंबडे यात्रा वगैरेमध्ये कोंबड्या. पण गावरानचा माल सध्या उपलब्ध नसतो. तर गावरान कुक्कुटपालन करत असताना एकदम कमी बजेटमध्ये कसं करता येईल हे तुम्ही सगळ्यात पहिल्यांदा बघा. आणि गावरान कुक्कुटपालन करताना गावरान खाद्यच कोंबड्यांना देणं गरजेचं आहे. म्हणजे विकतचं खाद्य दिल्यानंतर तुमची ही कोंबड्यांची क्वालिटी बदलू शकते. जर गावरान कुक्कुटपालन करत असाल तर एकदम गावठी खाद्य म्हणजेच जे ज्वारी, बाजरी, मका, गहू हेच आहे. ह्याच्या सोबतीला परत तुम्ही पालक भाजी लावू शकता, टोमॅटो लावू शकता, कांदे लावू शकता, कांद्याची पात, पात्राची भाजी, अशा पद्धतीनं तुम्ही या पिल्लांना खाऊ घालू शकता. तर हे बघू शकता तुम्ही, आपण ते पिल्ले कोंबडीला दिल्यानंतर आपण हे असं ब्रूडर बनवलेला आहे, जो घरच्या घरी ब्रूडर आपण बनवलेला आहे. आणि त्या ब्रूडरच्या खाली हे आपण पिल्ले आणि कोंबडी एकदम असं शेडनेट आहे या साईडनं मारलेलं, जाळी पॅक आहे, ह्या जाळीमध्ये आपण ही पिल्ले सोडलेली आहेत. तर ती कशा पद्धतीनं बघू शकताय तुम्ही, कोंबडी त्या पिल्लांसोबत हिंडते आणि हे सेफ आहे की मांजर याच्यामध्ये जाऊ शकत नाही. तर हे ब्रूडरच्या खालीच आपण टाकलेलं आहे. तर हे बघू शकता आपण संध्याकाळच्या वेळेला इथं त्या पिल्लांना खायला टाकलेलं आहे. तर एक एक करून पिल्लं या पद्धतीनं कांदा आपण टाकलेला आहे, तर ते खायला कशा पद्धतीने येतात हे तुम्ही बघू शकता. तर तुम्ही गावरान याच्यासाठी काही तुमच्याकडे जे शिल्लक राहिलेलं अन्न असेल, भात असेल, कांदा असेल चिरलेला, तर हे टाकल्यानंतर खूप आवडीने ही गावरान पिल्ले खात असतात. तुम्ही बघू शकता आपण ही रात्रीच्या वेळी एकदम असं कैद केलेलं आहे कॅमेऱ्याच्या माध्यमातून आपल्या प्रेक्षकांना दाखवण्यासाठी. तर गावरान कुक्कुटपालनामध्ये खाद्य खर्च कसा कमी होतो, तर हे असं काहीतरी खाद्य टाकल्यानंतर त्यांना गावरान कोंबड्यांना हे खाद्य आवडतं. तर विकतचं खाद्य जर टाकल्यानंतर तुम्हाला ते परवडणार नाही. ज्यावेळेस तुम्ही 10 ते 15 रुपये अंडे विकाल त्यावेळेस तुम्हाला ते विकतचं खाद्य परवडणार आहे मित्रांनो. तर हे बघू शकताय कशा पद्धतीने एक एक पिल्लू त्या साईडनी हे काय टाकलेलं आहे हे खाण्यासाठी येत आहेत.
तर सध्या तसे कोंबडी बाजूला बसलेली आहे, तर कोंबडी जवळ नसल्यामुळे ते खूप घाबरत आहेत आणि त्याच्यामुळे एक एक जण येऊन ते खाण्याचा प्रयत्न करतायत. तर गावरान कुक्कुटपालन करताना हे बघा, तुम्ही उकरंडा हा आपला आतमध्ये घेतला पाहिजे, ज्याच्यामध्ये शेण असते आणि त्याच्या बाजूनी तुम्ही कंपाऊंड मारणं गरजेचं आहे. म्हणजे गावरान पिल्ले किंवा गावरान कोंबडी असेल ही सतत उकिरड्यावरती किंवा आपल्या मातीमध्ये उकरून खाणारी, किडा मुंगी खाणारी हा पक्षी आहे आपला गावरान. तर त्याला त्याच पद्धतीनं नॅचरलमध्ये वाढवणं गरजेचं आहे. जर तुम्ही पूर्ण बंदिस्त केल्यानंतर ते एकमेकांचे पक्कं तोडून खाऊ शकतात. ते बघू शकता, त्यांना जरा जास्त पेज दिला आणि आतमध्ये तर तुम्ही गवत, भाजीपाला कोणताही टाकला तर ते एकदम भारी राहतात पक्षी. आणि तुम्ही साईडने काही येऊ नये म्हणून साईडनं जाळी मारली तर एकदम बेस्ट आहे गावरान कुक्कुटपालनासाठी. तर तुम्ही जॉब बघत ही एक गावरान कुक्कुटपालन करू शकता. सकाळ संध्याकाळी जे कोणी घरी असेल ते पण बघू शकतात अंडे गोळा करण्यासाठी. तर एकदम बंदिस्तमध्ये करता येते, फक्त आतमध्ये मोकळी जागा पाहिजे. म्हणजेच आपले शेड असा आतमध्ये घेऊन आपल्याला बाहेर पण थोडी जागा शिल्लक ठेवणं गरजेचं आहे. तर हा संपूर्ण व्हिडिओ बनवतो मित्रांनो. तर याच्या आधी पण आपल्या यूट्यूब चॅनलवरती बरेच व्हिडिओ टाकलेले आहेत. 2 व्हिडिओ आहेत जे खूप गावरान कुक्कुटपालन याचे आहेत, तर ते तुम्ही जाऊन बघू शकताय. किंवा incubator कसं बनवायचं, आपण फक्त एका तासामध्ये incubator बनवतो. एक इन्क्युबेटरचा फक्त 2 ते 2,500 रुपये खर्च होतो यासाठी. तर तुम्हाला incubator बनवायचं असेल तर तुम्ही आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलवरती जाऊन फक्त एका तासामध्ये incubator कसा बनवायचा हा व्हिडिओ बघू शकता. बघू शकता पिल्ल्यांनी खायला सुरुवात केलेली आहे इथं. तर आपण इथं पाव टाकलेला आहे, वडापावचा कांदा टाकलेला आहे. तर ते लहान पिल्ल्यांची बघा कशी गडबड चालू आहे, ते खाण्यासाठी त्यांची धावपळ सुरू आहे. कोणाला काय भेटते, कोणाला काय भेटते. तर व्हिडिओ खूपच मोठा आहे मित्रांनो, पण ह्या व्हिडिओमध्ये संपूर्ण असं थोडं थोडं याच्यामध्ये आपण शूटिंग केलेलं. मी हा संपूर्ण व्हिडिओ बनवतो एकच. ते बघू शकता, ही जाळी दिसते तुम्हाला एकदम छोटी, ही कोंबडा जाळी आहे. तर ह्या जाळीमधून काही आत जाऊ शकत नाही. तर तुम्ही गावरान कुक्कुटपालन करत असताना ह्या अशा पद्धतीने ही जाळी वापरा. ही बघू शकताय.
तर हे बघा, आपल्या हा आहेत मोठ्या कोंबड्या. आपल्याकडे स्पेस कमी असल्यामुळं आपण त्यांना अर्धबंदिस्तमध्ये पॅक केलेलं आहे. आणि हे बघू शकता, उलट्या पखाचा कोंबडा आहे आपल्याकडे आहे. तर त्याची पके उन्हाळ्यामुळे पूर्ण गेलेले आहेत आणि ही जी ब्रूडिंगला सोडलेली होती ती पिल्ले आता बाहेर सोडलेली आहेत आपण. हे बघू शकता, आता इथं शेवग्याचा पाला आपण त्या पिल्ल्यांना आणि कोंबड्यांना खायला टाकलेला आहे. तर कशा पद्धतीनं पिल्ले ते शेवग्याचा पाला खायला लागलेत. त्याच्यामध्ये कॅल्शियम असतं मित्रांनो शेवग्याच्या पालामध्ये, ज्याने खूप अंडी घालतात कोंबड्या. आणि हे बघा, छोटे पिल्ले पण हे खात आहेत, त्यांना आपण बाहेर सोडलेलं आहे फिरण्यासाठी. तर शेडच्या बाजूलाच आपण बाहेर असं जाळी मारून कंपाऊंड केलेलं आहे. तुम्ही संपूर्ण गावरान कुकुटपालन या व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती आहे, त्यामध्ये जाऊन बघू शकता. हे बघा, हे आपण गवत आणलेलं आहे आता. हे आपल्या शेतातील गवत आहे मित्रांनो. तर ते पण कोंबड्या कशा पद्धतीनं खातात हे तुम्ही ह्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहे. तर गावरान कोंबड्या असतील तर तुम्ही कोणतंही खाद्य टाकलं तर ते खात असतात. त्यांना बंदिस्त केल्यानंतर हिरवा भाजीपाला हा खूप गरजेचा असतोय. तर इथं बघू शकता, मी ह्या साईडला टाकलो त्या साईडला गेलो होतो. तर इथं बघा कशा पद्धतीनं चालू आहे यांचं काम. एक अर्ध्या तासानंतर तुम्ही इथे येऊन जर बघितलं तर हे तर फक्त हे भाजीचे लाकडं उरलेले असतात, गवताच्या काड्या, याचा पाला संपूर्ण गावरान कोंबड्या खाऊन टाकतात. या आतमध्ये कोणतंही गवत वगैरे उगवू देत नाहीत हा कोंबड्या आपल्या. ते आपण अर्धबंदिस्त केलेलं आहे. ह्या साईडला आपला उकरंडा पण आहे, मी दाखवतोच तुम्हाला पुढं. हे बघा, जर तुम्ही गावरान कुक्कुटपालनमध्ये शेळीपालन करणार असाल तर शेळ्या केल्यानंतर गावरान कोंबड्या हे तिथं सोडाच मित्रांनो, गोचीड वगैरे होत नाहीत. हे बघा कशा पद्धतीनं काम चालू आहे. आणि छोटी पिल्ले पण आपल्या हे गवत खात आहेत. एक कोंबडीचं लक्ष ठेवणं काम चालू आहे. तुम्ही बघा तिच्याकडे की काय कोणत्या साईडने काय येतंय का, तर ती स्वतः खात नाही, पिल्ले स्वतः खात आहेत आणि कोंबडी ह्या साईडला त्या साईडला फिरत आहे. छोटंसं असं गावरान कुक्कुटपालन तुम्ही करू शकता. जर तुम्हाला काही अडचण असल्यास, काही प्रश्न विचारायचा असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा किंवा मी कॉन्टॅक्ट नंबर दिलेलाच आहे आपल्या चॅनलवरती, तुम्ही संपर्क साधू शकता. हे बघा आपल्या फार्ममध्ये कशा पद्धतीनं साप आलेला आहे, धामण साप आहे ही.
बघा ह्या साईडला छोटी पिल्ले वगैरे खाऊ शकते. तर कशा पद्धतीनं तुमच्या फार्मवरती हे घुसू शकतात. आपल्या फार्मवरती सकाळ सकाळीच आले होते. तर आपल्याकडे एक बदक पण आहे. ते बदक आणि कोंबड्या खूप ओरडतात असं काही दिसल्यानंतर आणि ते ऑटोमॅटिक निघून जाते. बघू शकता की कशा पद्धतीनं लहान पिल्ल्यांच्या दिशेने चाललेलं आहे. तर तुम्ही शेड बनवताना काळजी घ्या मित्रांनो. तर हे बघू शकता कशा पद्धतीनं बाहेर जाण्याचा प्रयत्न करते. तर इथं शेडनेटला एक आपल्या होल पडलेला आहे, त्या होलामधून ही गायब होते. हे बघा इथून ती गायब झालेली आहे. हे छोटं होल दिसते ना, या ठिकाणातून ती बाहेर गेली. आपलं शेततळ आहे त्या बाजूला. तर थोडासा कचरा वगैरे असेल तर त्यामध्ये येऊन बसू शकते लहान पिल्ले असताना. तर आपला हा शेडमध्ये ब्रूडर आहे आणि ह्या शेडमध्ये तर ते जाऊ शकत नाही. एकदम छोट्या कोंबडा जाळी म्हणून मिळते, तर ती जाळी आपण वापरलेली आहे. तर इथं लहान पिल्ले आपण ब्रूडिंगसाठी सोडलेले आहेत. तर बघू शकता पहिला दिवस आहे लहान पिल्ल्यांचा. तर इथं गुळ पाणी आपण ठेवलेलं आहे. तर सर्वात महत्त्वाचा इन्क्युबेटरमधून निघलेले पिल्ले असो किंवा कोंबडीच्या खालून, तर त्यांना पहिले 5 तास तरी गुळ पाणी द्या. तर गुळ पाणी कसं बनवायचं, गूळ घ्यायचा, हळद घ्यायची आणि खायचा सोडा, हे पाण्यामध्ये मिक्स करून पाणी बनवायचं, जेणेकरून त्यांच्या शरीरातील घाण साफ होईल पाणी पिल्यानंतर आणि ती एकदम व्यवस्थित अशी होतील. आणि मग त्याच्यानंतर तुम्ही खायला टाका, म्हणजे ते खातील. तर हे गावरान पिल्ले आहेत, तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने एकदम गावरान पिल्ले आपल्या इन्क्युबेटरमधून निघलेले आहेत. तर तुम्ही गावरान कुक्कुटपालन करत असाल तर नक्कीच कमेंट करा आणि आपल्या पवार ॲग्रो फार्मला जॉईन व्हा आणि शेतकरी ऊद्योजक पुत्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पहा ती कशा पद्धतीनं आपण हे सर्व करत असतो गावरान कुक्कुटपालन. तर आपण जॉब बघत हे गावरान कुक्कुटपालन करतोय, तर तुम्ही कशा पद्धतीनं नियोजन केलेलं आहे गावरान कुक्कुटपालनाचं नक्कीच सांगा. आणि जे पण मोठा बिझनेस करायचा विचार करत आहे त्यांनी आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्व व्हिडिओ पहा आणि इन्क्युबेटरबद्दल सर्व आपण माहिती टाकलेलीच आहे. तर हा ब्रूडर पण आपण घरच्या घरी बनवलेला आहे एकदम कमी खर्चामध्ये. हे बघा आपण खायला टाकलेलं नाही, ते खायला शोधत आहेत. तर आपण 5 तास त्यांना गुळ पाणी ठेवलेलं आहे. तर गुळ पाणी पिल्यानंतर आपण 5 तासानंतर त्यांना खायला टाकणार आहे. तर पहिल्या दिवशी तुम्ही त्यांना गुळ पाणी जर दिल्यानंतर ते अशा पद्धतीनं पेपर हातरायचे आहेत आणि त्याच्यावरती नंतर खायला टाकायचं. तर हे इन्क्युबेटरमधून निघालेले पिल्ले आहेत. तर हे आपले इन्क्युबेटरचे ट्रे आहेत.
तर आपण हे प्लेटमध्ये असं गुळ पाणी ठेवलेलं आहे आणि इथं भांडे पण आहेत आणि हिटिंगसाठी बल लावलेले आहेत. तर तुमचं काही नियोजन असेल तर नक्कीच कमेंटमध्ये कळवा आणि आपण कुठून बघत आहात हा व्हिडिओ नक्कीच आपल्या गावचं नाव कमेंट करा. हा व्हिडिओ कुठंपर्यंत पोहोचला आहे म्हणजे कळेल मला. आणि असेच नवनवीन व्हिडिओ बनवत राहू तुमच्यासाठी आणि आपला फार्मवरती जे पण काही करत आहे ते आपल्यापर्यंत नक्कीच पोहोचवण्याचा प्रयत्न मी करणार आहे या यूट्यूबच्या माध्यमातून. तर आपला पवार ॲग्रो फार्म आहे आणि हे आहे शेतकरी ऊद्योजक पुत्र हा यूट्यूब चॅनल. तर अशा पद्धतीनं पहिल्या वेळेस आपण पिल्ल्यांना पाणी पाजून सोडायचं आहे. तर धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओ.